शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तानाजी लामखेडे, अहिल्यानगर, उपसंपादक, कोपरगाव. दीपावली पाडव्यानिमित्त श्री वरदविनायक दत्त मंदिरात सांज पाडवा भजन संध्या संपन्न. दीपावली पाडवा भजन संध्या आंतरिक ऊर्जेचे केंद्र, पराग संधान, कोपरगाव. सविस्तर वृत्तांत. विजेता तरुण मंडळ संचालित इंदिरापथ कोपरगाव येथील श्री वरदविनायक दत्त मंदिर येथे दीपावली पाडव्यानिमित्त सायंकाळी भजन संध्येचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात कारोके सिंगर प्राध्यापक धनंजय हंडे सर, प्राध्यापक उल्हारे सर आणि रवींद्र उत्तमराव सुपेकर यांनी विविध भक्तिगीते, अभंग व भजन सादर करून श्री वरद विनायक आणि श्री दत्त महाराजांच्या चरणी आपली संगीत सेवा अर्पण केली. त्यांच्या सुरेल आणि दमदार सादरीकरणाने श्रोते मंत्रमुग्ध झाले. या प्रसंगी अमृत संजीवनी केन ट्रान्सपोर्टचे चेअरमन पराग संधान उपस्थित होते. कलाकारांचे विशेष कौतुक करत त्यांनी प्रोत्साहन दिले. पुढील काळात नवोदित कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी असेच उपक्रम राबवले जातील, असे त्यांनी आश्वासन दिले. आपल्या धार्मिक आणि सांस्कृतिक मूल्यांची जपवणूक करण्यासाठी सण उत्सव हे सामाजिक ऐक्याचे प्रतिबिंब असतात, या भावनेने असे उपक्रम राबविण्यात येतात, असेही पराग संधान यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमाला कोपरगाव पंचायत समितीचे माजी सभापती सुनील सुपेकर उपस्थित होते. भजन संध्या समाप्तीनंतर सर्व कलाकारांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष गणेश आढाव यांच्यासह बाळासाहेब गवारे, अमित वडांगळे, वैभव सोनवणे, शंकरराव देवकर, राजेंद्र सुपेकर, स्वप्नील ठोंबरे, ऋषिकेश देवकर, प्रकाश चव्हाण, कैलास गवारे, नईमभाई शेख, बाबासाहेब आढाव, गुरुनाथ सुपेकर, रोहित जाधव, उमेश देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तानाजी लामखेडे, अहिल्यानगर, उपसंपादक.